अगदी दीड तासात संपूर्ण गुरुचरित्राचे फळ मिळेल. या ग्रंथाच्या पठणामुळे सर्व मनोकामना सुद्धा पूर्ण होतील. हाय नमस्कार, मी गायत्री पाटील तुमचे सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलला. तर गुरुचरित्र पारायण घरात झालंच पाहिजे, याला उपाय नाही. पण सप्ताहामध्ये किंवा जेव्हा तुम्हाला वाटलं का माझी गुरुचरित्र पारायण करण्याची इच्छा आहे पण माझ्याने काही कारणास्तव होत नाही आहे, तर त्यांनी जर श्री सप्तशती गुरुचरित्र सार या ग्रंथाचं जरी पारायण केलं तरी तुम्हाला गुरुचरित्र पारायणाचं फळ मिळतं. तर याचा अर्थ असा नाही का मग गुरुचरित्र पारायण करायचं नाही, तर गुरुचरित्र हा ग्रंथ साधा ग्रंथ नसून तो पाचवा वेद मानला गेलेला आहे. त्याचं पारायण केल्या गेल्याने फळ, त्याचं पारायण केल्याचं फळ काय आहे? प्रत्येक अध्यायाची खूप सुंदर अशी फलश्रुती आहे. तुमच्या अशक्य कोटीच्या गोष्टी सुद्धा हे गुरुचरित्र पारायण पारायणाने शक्य होतात. पण ज्या काही अडचणी आहेत, गावाला जावं लागणार आहे, लग्न आहे जवळचं, किंवा काही अडचणीमुळे मला पारायणाला बसणं शक्य होत नाही, किंवा मला घरात पारायण करायचं आहे आणि माझी खूप इच्छा आहे पण मला 7 दिवस कंटिन्यू पारायण करणं शक्य होणार नाही, तर अशा वेळेस स्वामी महाराज विचरित श्री सप्तशती गुरुचरित्र सार या ग्रंथाचं पठण जरी केलं तरी सुद्धा गुरुचरित्र पारायण केल्याचं फळ तुम्हाला मिळेल. आता हे पारायण तुम्ही 7 दिवसाचं सुद्धा करू शकता किंवा एकाच दिवशी वाचायचं असेल तर पूर्ण 2 तासात वाचून होईल. गुरुचरित्र जर आपण वाचतो तेव्हा नियम पाळावेच लागतात, तरच आपल्याला त्याचं 100% फळ मिळतं. नियम जास्त काही नाही, फक्त सात्विक व्हायचं असतं. तर आता या 7 दिवसांमध्ये तुम्ही 7 दिवसात पूर्ण करू शकता किंवा तुम्ही दिवसभरात केव्हा पण वाचू शकता. फक्त दुपारी 12 ते 12:30 वेळ सोडून हा ग्रंथ तुम्हाला कुठल्याही धार्मिक दुकानात अगदी सहज आणि सोप्या पद्धतीने मिळून जाईल. दुपारी 12 ते 12:30 ही वेळ सोडून तुम्ही दिवसभरात केव्हाही वाचू शकता. गुरुचरित्र वाचताना आपण गुरुचरित्र 4 पर्यंतच वाचायचं असतं, पण हा ग्रंथ अगदी तुम्ही 7 वाजेपर्यंत वाचू शकतात. याला काहीच अटी नियम नाही आहेत. तुम्हाला एकाच बैठकीत वाचणं शक्य होत असेल तर अतिशय उत्तम, किंवा एखाद्याला लहान बाळामुळे एकदा वाचणं शक्य होत नाही, त्यांनी हा ग्रंथ 2दा किंवा 3दा वेळा वाचू शकतात. पण गुरुचरित्राचं मात्र असं नाही आहे, तो एकाच वेळाच वाचला जातो. तुम्ही 7 दिवसात वाचू शकता, तुम्ही 3 दिवसात वाचू शकता, तुम्ही एका दिवसात वाचू शकता. तुम्हाला जमेल तसं तुम्ही हे पठण करू शकता. 1 ते 51 अध्याय याच्यामध्ये आहे. तुम्हाला जर 7 दिवसाचं करायचं असेल तर त्याच्यावर सुद्धा माहिती दिलेली आहे. आणि 1 ते 51 अध्याय म्हणजे खूप काही मोठे मोठे नाही आहे, तर अगदी एक एक पानाचा छोटा छोटा अध्याय आहे, म्हणून अगदी 2 ते 1.5 तासामध्ये हे सप्तशती गुरुचरित्र सार हा ग्रंथ वाचून होतो.
तर आता पहिल्या दिवशी 1 ते 7 अध्याय वाचायचे असतात. सुरुवातीला श्री दत्तात्रेयम स्तोत्रमचं पठण तुम्हाला करायचं आहे. चंचल मन जर असेल तर ते स्थिर करण्यासाठी एक मंत्र आहे, श्री दत्त स्तोत्रम याचं पठण करायचं असतं. आता प्रत्येक ओवीतील तिसरे अक्षर रांगेने वाचत गेल्यास श्रीमद भागवत कथेतील 15वा अध्याय वाचल्याचं श्रेय आपल्या पदरी पडत असतं. आणि भक्तांसाठी आम्ही ते प्रत्येक ओवीच्या सुरुवातीला देत आहोत असं तिथे सांगितलेलं आहे. म्हणजे काय, तर सप्तशती गुरुचरित्र सार या ग्रंथाचं जर तुम्ही पठण केलं तर गीतेचा 15वा अध्याय वाचल्याचं तुम्हाला फळ मिळतं आणि तुम्हाला गुरुचरित्र पठण केल्याने सुद्धा फळ, गुरुचरित्र पठण केल्याचं सुद्धा फळ मिळत असतं. अतिशय छान आणि तेवढाच प्रभावी आणि सुंदर हा ग्रंथ आणि अध्याय आहेत. तर अध्याय पण खूप छोटे छोटे आहेत. ओळीवर फक्त बोट ठेवून वाचायचं नाही, तर शांततेत प्रत्येक अध्यायाची फलश्रुती आहे ती समजून घ्या. मन लावून त्यामध्ये गुंतून जा आणि मग वाचा. निश्चितच तुम्हाला त्याचा अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. आता नियम आणि अटी. तर सप्तशती गुरुचरित्र सार या ग्रंथामध्ये तुम्हाला संकल्पयुक्त असो किंवा संकल्पयुक्त नसो तरीही ब्रह्मचर्याचं पालन करणं आवश्यक आहे. ह्या पारायणाचे खायचे नियम नाहीत आहे, तुम्ही सर्व खाऊ शकता. कांदा, लसूण, वरण, भात सगळं खाऊ शकता. मांसाहार मात्र नक्कीच बंद ठेवावा. हा सुद्धा गुरुचरित्र ग्रंथाचा महत्त्वाचाच भाग आहे. परान्न वर्ज्य करावं, दुसऱ्यांच्या घरचं अन्न खायचं नाही, कारण दुसऱ्यांच्या घरचं अन्न खाल्ल्याने आपल्या सेवेवर जास्तीत जास्त परिणाम होत असतो. खाण्याचे 2-3 नियम आहेत, ते पाळावे, जास्त नियम नाही आहेत. कांदा लसूण वर्ज्य केला तरी चालतो, कारण किंवा नाही केला तरी चालतो, पण शक्यतो असल्यास वर्ज्य करावा, कारण तो तामसी पदार्थ आहे. नाही केला तरी काही हरकत नाही. झोपण्याच्या काहीच नियम नाही आहे, तुम्ही गादीवर झोपू शकता. ज्यांना पाठीचा किंवा कमरेचा त्रास आहे त्यांनी खुर्चीवर बसून हा ग्रंथ छोट्या टेबलवर ठेवून तुम्ही नक्कीच वाचू शकता. टेबलवर ग्रंथ ठेवावा आणि वाचावा असं सुद्धा चालतं. मनुष्य जोपर्यंत आहे तोपर्यंत संसार आहे, तोपर्यंत अडचणी असणारच आहेत. ही सेवा करण्यात खूप जास्त आनंद आहे. मनापासून मन प्रसन्न ठेवून सेवा करा, कधी कशाची कमी पडणार नाही. पण अध्यात्म करत असताना, सेवा करत असताना आनंद पाहिजे. वाचल्यावर समाधान पाहिजे. एक आर्थिक, मानसिक, शारीरिक समाधान मिळत असतं आपल्याला. आपलं मन प्रसन्न राहतं. हा जो आनंद आहे हा देवाच्या जवळ, महाराजांच्या जवळ जाण्याचा मार्ग आहे असतो. खूप अडचणी आहे तो माझ्या आयुष्यात, पण मी सेवा करताना त्या हळूहळू कमी होतात. आपण घरातून छान विचार करून जातो का मी आज महाराजांना हे मागणार ते मागणार, पण आपण जेव्हा केंद्रात जातो, मठात जातो, मंदिरात जातो तेव्हा महाराजांना मुजरा करतो आणि महाराजांकडे बघतो तेव्हा त्यांचं ते तेजोमय रूप बघून हरवून जातो. ही खरी स्वामी कृपा आहे. 7 पारायण तुम्ही जर केले तर तुम्हाला नक्कीच छान असा अनुभव येईल, कारण बऱ्याच लोकांचा खूप छान असा अनुभव या सप्तशती गुरुचरित्र सार या ग्रंथाचा आलेला आहे. जीवन जगत असताना आयुष्यात वेगवेगळी माणसं भेटतात, त्यातील काही माणसांना सांभाळत राहायचं असतं आणि काही माणसांपासून सांभाळून राहायचं असतं. बुद्धी सगळ्यांकडे असते, पण तुम्ही चलाकी करता की इमानदारी हे तुमच्या संस्कारावर अवलंबून असतं. चलाकी मात्र फक्त 4 दिवस चमकते आणि इमानदारी आयुष्यभर.
या माणसांची
कधी परीक्षा घेऊ नका, कारण ते पाण्यासारखे असतात. जेव्हा तुम्ही त्यांच्यावर घाव घालता तेव्हा ते तुटले जात नाहीत, पण शांतपणे तुमच्या आयुष्यातून मात्र नक्कीच निघून जातात. कमकुवत लोक सूड घेतात, मजबूत लोक क्षमा करतात आणि बुद्धिमान लोक दुर्लक्ष करतात. आयुष्य म्हणजे शोधला तर अर्थ आहे, नाहीतर नुसता स्वार्थ आहे. अपेक्षा जरूर बाळगा, पण नाती आणि माणसं तुटणार नाही याची फक्त काळजी घ्या. आपण सकाळी रोज उठल्यावर नित्यनियमाने देवपूजा करत असतो. आपल्या घराजवळ दररोज रांगोळी काढावी, त्याच्यामुळे आपल्या घरात शुभ शक्ती प्रवेश करून सर्वांचे मन प्रसन्न राहते. माता शाबरीने देखील पूर्ण आयुष्यभर रामाच्या प्रतीक्षेमध्ये रांगोळी काढली जंगलात, त्याच्यामुळे रामाला यावे लागले. तसेच आपण देखील आपल्या अंगणात दररोज रांगोळी काढून छान त्यात रंग भरावे, जेणेकरून आपले आयुष्य सुद्धा त्या रांगोळीच्या रंगांसारखे रंगवून जाईल. एकमेकांचे वाईट बघू नये किंवा त्यात वाईट बघण्यामध्ये आपला वेळ वाया घालवू नये. त्यापेक्षा आपण चांगलं काम जर केले तर नक्कीच आपला वेळ चांगल्या मार्गात लागेल आणि आपण जर तो वेळ सेवेत घालवला तर खूप छान आपलं आयुष्य होईल. पुरणपोळी आणि भात खाल्ल्यावर खूप छान असे अनुभव आपल्या आरोग्यास मिळत असतात. आरोग्य हे आपलं सुदृढ होतं, छान होतं. पैशाचा गर्व हा माणसाने कधीच करायचा नसतो. कोणाचाही मान सन्मान आपण घ्यायचे नाही. यांच्यापासून दुःख येते त्या पैशाला महत्त्व न देता आपण जे आपल्या आयुष्यात येणार आहे किंवा जिवंत माणूस आहे त्यालाच आपण महत्त्व द्यायचे. तर अशा प्रकारे एक छानसा ब्लॉग तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. तर हे दुर्गा सप्तशती सार या ग्रंथाचं पारायण करून नक्कीच तुमचा अनुभव माझ्यासोबत शेअर करा. बऱ्याच लोकांना या सेवेचा अनुभव खूप जास्त आलेला आहे. तर ब्लॉग कसा वाटला नक्की कॉमेंट सेक्शनमध्ये सांगा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असे छान छान सेवेचे डेली ब्लॉग्स तुम्हाला आपल्या चॅनलवर बघायला मिळतील. तर आजच्याच एका पॉझिटिव्ह नोटवर आजचा हा ब्लॉग इथेच एंड करते. पुन्हा भेटेल अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जास्तीत जास्त सेवा करा आणि आपल्या मार्गाचे सेवेकरी व्हा. धन्यवाद.